तो ये पुढे येना पुढे येना या पुढे या लोकं चाल बी कट रे एक मिनिट एक मिनिट माल तो एक मिनिट कर बी कर दे फुल दे भैया येगी

एक मिनट मारखे एक मिनिट इकडे मूर्ती इकडे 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 भाऊ भाऊ एक मिनट एक मिनिट

ते इंदापूर तालुक्याचे दौऱ्यावर आहे त्यांनी खास करून त्यांचं हे कुलदैवत आहे लक्ष्मीनर्शियाचं आणि आमची पण सर्वांची खूप पिढ्यानपिढ्यापासूनची श्रद्धा आहे आणि आमचं पण हे दैवतच आहे म्हणून मुख्यमंत्री आपल्या मतदारसंघात येते कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येतात म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आम्ही आलो आपण चर्चेला चर्चेला काही अर्थ नाही काय नाही प्रोटोकॉलप्रमाणे एखाद्या राज्याचा प्रमुख यावेळेस घेतो आणि आज मनिषाने मी पण इथंच होतो आणि आम्हाला सम सकाळी समजत तर तिथे येणार आहेत आल्यानंतर मग त्यांचं स्वागत करावं लागते म्हणून आज सगळेच त्या ठिकाणी हेलिपॅडला स्वागत करू आणि त्यांचा हा खाजगी दौरा आहे त्यानंतर ते पुढे मुंबईला जाणार काय राजकीय चर्चा होणार राजकीय चर्चा करण्याचे हे पूर्ण आज ते येणार आहेत ते त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी आहेत आणि इंदापूर तालुक्याचं आमचं सगळ्याच कुलदैवत लक्ष्मी दर्शनच आहे त्यामुळं ते येत असल्यामुळं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण ते आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येत तुम्ही तुझं स्वागत करण्यासाठी आम्ही आलो तुम्ही तुमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यामुळे वेगळी चर्चा झाली कार्यकर्ते आता आम्ही येणार म्हणल्यानंतर कार्यकर्ते येणारच आम्ही मी स्वतःच कार्यकर्ता असल्यामुळं आम्ही काय पुढे नेता नाही त्यामुळे कार्यकर्ता मी असल्यामुळे कार्यकर्ते बरोबर असतातच काय तुम्ही भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना देखील भेटलेला आहात काय नेमकी चर्चा झाली जुने काय म्हणजे ते काय काय आमचे दुष्कृत वगैरे काय राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रत्येक काम करत असतो आता सगळेच जण सगळ्यालाच भेटतात सोडतो आता इथं आल्यानंतर मंदिरामध्येच सगळे जुने मित्र भेटले आम्हाला पुन्हा एकदा प्रवेश करावा अशी काही चर्चा झाली भेटल्यामुळं आणि ते पण मंदिरात भेटल्यामुळं त्यांच्याशी आजच्या या दौऱ्याच्या निमित्ताने मनोमिलन पुन्हा एकदा होण्याची काय चिन्ह दिसून येत येतील का मला असं वाटतं तुम्ही आजचा हा कार्यक्रम जो आहे हा त्यांच्या दृष्टीनं हा धार्मिक आणि ते त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येत आहे उद्या गुढीपाडवा आहे आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे उद्या नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पूर्वसंध्येला राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या कुलदैवचं दर्शन घेण्यासाठी मला असं की हा नवरा